भावार्थ रामायण बालकांड अध्याय सहावा, श्रीराम जन्म प्रसंग. श्रीरामाचा जन्म प्रभाव, अजन्म जन्मेल रामराव, पाहू आला सुर नर समुदाव, तो नवल पाहू आले. श्रीरामांचा जन्म होणार म्हणून सर्व देव अयोध्येत जमले, सर्व ऋषी मुनीवर आले. अयोध्येवर विमानांची गर्दी होऊ लागली. त्याच वेळेस नवग्रह सुद्धा पुढे जाण्याचे थांबले आणि चैत्र शुद्ध नवमीला वसंत ऋतूमध्ये श्रीरामांचा जन्म झाला. त्यावेळेस सूर्य सुद्धा थांबून श्रीरामांचे रूप न्याहाळू लागले. पुढे श्री विष्णूंनी धनुर्धारी श्रीरामाचे बालवयाचे रूप धारण प्रगट केले. त्यावेळेस कौसल्या म्हणाली की हे बाळा, असे प्रगट झालास तर मला जग नाव ठेवेल, माझा बाळ म्हणून कोणी तुला म्हणणार नाही. त्यावेळेस श्री विष्णूंनी अगदी लहान बाळ होऊन आपल्या पायाचा अंगठा आपल्या हातात धरून चोखू लागला. पुढे नाथ महाराज श्रीरामाच्या स्वरूपाचे वर्णन करतात की श्रीरामांचे तेज हे चंद्र सूर्यापेक्षाही तेजवान आहे. तेजाची ही तेज असा राम आहे. त्यावेळेस कौसल्या बघतच राहिल्या. असा तेजोमय भगवंत सर्व लोकांना आनंद झाला. प्रभूचे तळपाय लाल भडक दिसू लागले, इंद्रधनुष्यासारखे शोभून दिसू लागले. श्रीरामाचे गुडघे जे आहेत ते त्यात स्वतःचे स्वरूप दिसावे असे आहेत आणि पायावरी पद्म आहे. आणि रामांच्या मांड्या म्हणजे कर्दळी स्तंभाचे शुद्ध सार काढावे त्याप्रमाणे प्रभूच्या मांड्या शोभून दिसू लागल्या. चंद्राचे किरण सुद्धा सोसू शकत नाही एवढे कोमल प्रभूचे पाय आहेत.
पायामध्ये श्रुतीशास्त्र प्रत्यक्षात येऊन गुणगुण करू लागले. तेच पायातील साखळ्या वेद बोलू लागले आणि दैत्याच्या शरीराभार तुडवताना हलावे असे हलू लागले. जगाचे जे गुह्य आहे ते गुह्य ती पाहणारी एक सीताच पाहू शकेल, दुसरे कोणी पाहू शकत नाही. आणि भगवंताचे पितांबर अति तेज आहे. नाभी कमलाला ही कुणालाही कळलेला नाही. ते स्वतः ब्रह्मदेव पाहायला गेले, पण ते कासावीस होऊन बाहेर आले आणि प्रत्यक्ष भगवंताने ब्रह्मदेवाला समजावून सांगितले की हे ब्रह्मदेवा, तुम्ही कमळावर बसून चतुश्लोक ऐका. म्हणून भगवंताने कमळावरती विराजमान व्हायला लावून चतुश्लोक सांगितले आणि श्रीरामाच्या नाभी स्थानात ब्रह्मदेवाला स्थान मिळाले. आणि नाथ महाराज पुढे वर्णन करताना म्हणतात की श्रीरामाची कमर बघण्यासाठी जंगलातील सिंह आला. सिंह तो अभिमानाने आलेला होता, परंतु प्रभूच कमर बघितल्यानंतर त्याचा अभिमान गळून पडला आणि तो आल्या पावले निघून गेला. कमरेला करदोरा सुंदर असे शोभू लागले. त्या वक्षतळा पाहायला गेले तर सुंदर असे दिसू लागले. आणि श्रीरामाचा जो कंठ आहे त्यातून वेदाचा सार निघू लागला. मुखामधील जे दंतपंक्ती आहेत ते शोभू लागले, तेजोमय दिसू लागले व जीव शिव जसे एकत्र यावे तसे श्रीरामाच्या ओठामध्ये ऐक्य रूप झाले. त्यांचे असे भासू लागले की जगाला वारा देतात ते प्रभूच्या नासिकेतून वाहू लागले. प्रभूचे नाक त्या प्रकारे शोभू लागले आणि प्रभूच्या डोळ्याच्या वरती भुवया कोरीव दिसू लागल्या व प्रभूच्या कानाचे वर्णन करताना म्हणतात की जगातने ऐकावे तेथे एवढा आवाज त्या ठिकाणी सामावलेला आहे. आणि अशा कानात कुंडले मकराकार स्वरूपाचे आहेत आणि ते अति शोभू शोभून दिसू लागले. आणि श्रीरामाचे जी जीभ आहे ती सर्व जगाचं भूषण आहे आणि जगाचं मुख्य स्थान विसावलेला श्रीरामाचे कपाळ दिसू लागले. आणि चंदन होऊन अहंपणा काढून सोहमपणा घेऊन चंदनाचा टिळा प्रभूच्या कपाळावरी लावावा अशा प्रकारचा शोभून दिसू लागलं. राम अगोदरच सावळा असणारा आणि रामाच्या कपाळाला चंदनाचा टिळा लावला, त्यात अतिसुशोभित दिसू लागले. श्रीरामाचे मुकुटाचं वर्णन करताना ब्रह्मदेवाला सुद्धा त्याचे वर्णन करता आले नाही, परंतु मी माझ्या परीने मुकुटाचे वर्णन करतो की जसे सोनं प्रत्यक्षात रामाच्या मुकुटात येऊन दडला आहे की काय असा भास व्हावा, त्या पद्धतीचा मुकुट माझ्या प्रभू रामचंद्राला शोभून दिसू लागला. आणि असा राम पाहून कौशल्याला आनंद झाला आणि सर्व काही विसरून जाऊन डोळ्यावाटे आनंदाश्रू वाहू लागले. आणि कौशल्याच्या दृष्टीला सर्व परिसर रामच दिसू लागले. त्यावेळेस कौशल्येला सर्व रामरूप दिसू लागले आणि श्रीराम स्वतःचा अंगठा घेऊन चोखू लागले. त्यावेळेस कौशल्या पाहून त्या कौशल्याला पाना फुटला आणि सर्व देवतांना आनंद होऊ लागला. वेद येऊन वेद म्हणू लागले आणि तीर्थही आले. अष्टसिद्धी येऊन सडा सम्मार्जन करू लागले. सहा शास्त्र येऊन रामाचे गुणगान गाऊ लागले. अशा प्रकारे अयोध्येत स्वानंदाची पहाट उगवली आणि राजा दशरथाला आनंद झाला. राजा दशरथाने सर्वांना दान वाटायला लावले. अनेक याचकांना अश्व, धन, हत्ती, घोडे, धान्य सर्व वाटू लागले. सुमित्रेला सुद्धा शेषाचा अवतार तो बालक सुमित्रेच्या पोटी जन्माला आला. आणि राजाला बातमी आली, दुसराही मुलगा सुमित्रेला झाला आणि तो पुन्हा याचकांना दान धर्म करू लागले. आणि ब्रह्मदेवाला बोलावून जातक कर्म पाहिले. पुढे कैकेयीशी दोन पुत्र झाले आणि तेही राजा दशरथाला कळाले आणि दशरथाने पुन्हा ब्राह्मणाला बोलावून घेऊन जातक कर्म करवून घेतले व सर्व याचकांना दान अर्पण केले. असा एकच आनंद सर्वांना झाला. व नाथ महाराजांनी तिन्ही राण्यांच्या पोटी जन्मलेले बाळाचं जे काही आध्यात्मिक वर्णन त्या ठिकाणी सांगितले आणि ही कथा या ठिकाणी इथेच समाप्त करीत आहेत. जय श्रीराम, जय श्रीराम.